नमस्कार मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, आपल्या प्लॉटला आज पस्तीस दिवस पूर्ण झालेले. तीन डिसेंबरची लागवड आहे आणि आज आज सात जानेवारी दोन हजार सव्वीस मित्रांनो. प्लॉट बसू बघू शकता मित्रांनो, पूर्ण मल्चिंगच्या खाली दोन्ही साईड उतारलेले आहे आणि छान अशी ग्रोथ पकडलेली मित्रांनो. आणि सेटिंग बी खूप चांगल्या प्रकारे आली आहे. फुलांची संख्या बी भरपूर मित्रांनो. सेटिंग बघू शकता की अशी प्रत्येक वेलीला अशा पद्धतीने सेटिंग मित्रांनो. असं कुठलंच we will नाही, उपवेलींना सुद्धा अशी सेटिंग आहे. हे अशा पद्धतीचं काम झालेलं आहे मित्रांनो, एकदम छान अशी. आणि ही सेटिंग न पडणारी सेटिंग मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो की बरेचसे प्लॉट तुमचे सुद्धा बत्तीस दिवस, तेहतीस दिवस, तीस दिवसात झाले किंवा अडतीस चाळीस दिवसात झाले मित्रांनो. ही सेटिंग अजून वाढवण्यासाठी, सेटिंगचा स्ट्रोक आणखीन म्हणजे कॅप्सूल निघण्यासाठी मित्रांनो आपल्याला जैविक बुरशींचा वापर करायचा मित्रांनो. ज्या शेतकरी मित्रांना आता आपल्या येणाऱ्या काळामध्ये आपले एक किलो, दीड किलो, दोन किलो फळ होणार आहे आणि त्यावेळेस आपल्याला विल्टिंग विल्टिंगची समस्या मुख्यतः जाणवते मित्रांनो. तर आपल्याला एकाही शेतकरीची आपली शेतकरी मित्रांची विल्टिंग येऊ नये म्हणून मित्रांनो आपल्याला त्याच्यावरती काम चालू आहे मित्रांनो, आणि त्याच्यावरच आपल्याला काम करायचं आहे मित्रांनो. आणि ज्या शेतकरी बांधवांच्या वाडीमध्ये सेटिंग कमी त्यांना सुद्धा ह्या बुरशीना या म्हणजे ह्या ड्रिंचिंगचा फायदा होणार आहे मित्रांनो. आणि सर्व शेतकरी मित्रांची बी सेटिंग ही वाढणारी, निश्चित वाढ होणार आहे मित्रांनो. कमेंटमध्ये बी की मला सांगा की तुम्हाला ह्या ह्या ड्रिंचिंग केल्यानंतर काय फायदा झाला. तर मित्रांनो हे आपल्याला जैविक बुरशीना जैविक बुरशी बुरशींचा वापर करत असताना मित्रांनो आपल्याला सुपर सोडो घ्यायचं एकरी दोन किलो, सुपर ट्रायक्रो घ्यायचं एकरी दोन किलो, पन्नास अंडे घ्यायचे मित्रांनो. एका बादलीमध्ये अंड्याचं गिल टाकायचं आहे, पूर्ण पेस्ट करायचे आणि मग दोनशे लिटर मध्ये आपल्याला वतायचे, कवर हे बाहेर टाकून द्यायचे. आणि त्यामध्ये मित्रांनो मायक्रोरायझा वापरायचा आपल्याला दोनशे ग्रॅम. मायक्रोरायझा वापरण्याची सगळ्यात योग्य स्टेज मित्रांनो आज ही. आणि त्यामध्ये आपल्याला मित्रांनो एनपीके कान्सो घ्यायचंय, कुठल्या कंपनीचा स्टँडर्ड कंपनीचा आपल्याला एनपीके एक लिटर बॅक्टेरिया वापरायची मित्रांनो. ज्या शेतकरी मित्रांची सेंद्रिय स्लरी चालू आहे तिथं चालू राहू द्या मित्रांनो, पण ही हे ही जैविक जैविक बुरशींची ड्रिंचिंग ही सगळ्यात महत्वाची मित्रांनो. येणाऱ्या काळात आपली जी विल्टिंगला आपण बळी पडणारे वाड्या त्या आपल्या शंभर टक्के वाचणार आहे. आणि मित्रांनो हे ड्रिंचिंग करत असताना तुमच्या केमिकलची ड्रिंचिंग असेल कुठली झालेली, तुम्ही कुठलं बुरशीनाशक सोडलं असेल तर चार दिवसाचा गॅप द्यायचा आहे आणि मग ही ड्रिंचिंग करायची मित्रांनो. जैविक आणि केमिकल मध्ये चार दिवसाचा गॅप ठेवायचा मित्रांनो. खताची ग्रेड चालू शकते तुम्ही, बुर ही ड्रिंचिंग केल्यानंतर खताची ग्रेड दोन दोन दिवसांनी दिली तरी चालेल, फक्त बुरशीनाशक केमिकल सोडायचं नाही कुठलं. आणि ज्यांना सोडायचं त्यांनी चार ते पाच दिवसांनी सोडायचं मित्रांनो. तर हे द्रावण मित्रांनो आपल्याला चोवीस तास भिजत घालायचंय. त्यामध्ये एक किलो गुळ घ्यायचा आहे, एक किलो आपल्याला गाईचं एक लिटर गाईचं दूध दूध घ्यायचंय, गुळ आणि दूध घ्यायचंय आणि दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला पन्नास अंडे टाकायचे, एनपीके बॅक्टेरिया एनपीके कॉन्सो एक लिटर, मायक्रोरायझा दोनशे ग्रॅम, सुपर सोडो दोन किलो आणि सुपर टायक्रो दोन किलो. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही जर ड्रिंचिंग केली तर येणाऱ्या काळामध्ये तुमची विल्टिंग ही प्लॉटमध्ये येणार नाही मित्रांनो. आणि फळ एक किलो दोन किलोचं ज्यावेळेस होणार आहे आपलं दीड किलोचं होणार आहे त्यावेळेस तर आपण योग्य टायमिंगला केमिकलचं ड्रिंक ड्रिंचिंग तर मी तुम्हाला सांगणारच आहे. पण अशा पद्धतीने जर आपण गेलो वाडीमध्ये तर ज्या आपण शेतकरी मित्रांच्या वाडीमध्ये सेटिंग कमी तीस दिवस बत्तीस दिवस होऊ द्या, त्यांनी हे हे जर ऍप्लिकेशन जैविक बुरशीनाशकांचं जर ऍप्लिकेशन केलं तर निश्चित तुम्हाला तुमच्या वाडीमध्ये कॅप्सूल सारखा स्ट्रोक आणि आलेली कळी ही रपकन अशी अंगठ्यासारखी फुगलेली पाहायला मिळणार तुम्हाला दोन दिवसात. आठ दिवसात तुम्हाला या ह्या ड्रेंचिंगचे असंख्य रिझल्ट भेटणार आहे. आणि जे आपल्या बेडमध्ये जेवढं मटेरियल आपण आतापर्यंत भेसळ टाकलेलं आहे तर जे मटेरियलचे अपटेक कमी होऊ राहिला की हे- हे जैविक बुरशीनाशक आणि एनपीके बॅक्टेरिया दिल्यानंतर आपले निश्चितच सगळं मटेरियल आपलं उचलल्या जाणार आहे आणि एकदम छान असे आपल्याला रिझल्ट येणार आहे मित्रांनो. आणि एकाही शेतकरी मित्राच्या आपल्या वाडीमध्ये विल्टिंग आणि सेटिंग कमीची समस्या ही राहणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे.